ज्येष्ठ गायक पद्मश्री सुरेश वाडकर यांना धर्मवीर आनंद दिघे कला संगीत जीवन गौरव पुरस्कार, तर कथ्थक नृत्यांगना निधी प्रभू आणि गायक नट ॐकार प्रभूघाटे यांना धर्मवीर आनंद दिघे कला संगीत युवा गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. दिनांक सहा ते आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या सूर आणि ताल यांचा अनोखा संगम असलेल्या भव्य आनंदोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये हा पुरस्कार माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते डॉक्टर काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे प्रदान करण्यात येणार आहे. आनंद उत्सवाचे यंदाचे तिसरे वर्ष असून रसिकांनी संगीताची अनोखी पर्वणी या निमित्ताने मिळणार आहे. गुरुवार सहा फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता उद्योगमंत्री उदय सामंत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. त्यानंतर रात्री साडेआठ वाजता भारतरत्न लता मंगेशकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने अशोक हांडे निर्मित अमृतलता हा हिंदी कार्यक्रमाचा गाण्याचा कार्यक्रम होईल. शुक्रवारी सात फेब्रुवारी दुपारी चार वाजता सूर आणि ताल यांचा अभूतपूर्व आविष्कार फ्युजन सादर होईल. त्यात सूरमणी विवेक सोनार बासरी, पंडित रविचारी सितार, पंडित मुकुंदराज देव तबला, गौतम शर्मा ड्रम आणि अतुल रनिंगा कीबोर्ड हे कलाकार सहभागी होतील. रात्री आठ वाजता धर्मवीर आनंद दिघे कला संगीत जीवन गौरव पुरस्कार आणि धर्मवीर आनंद दिघे कला संगीत युवा गौरव पुरस्कार वितरण सोहळा होईल. या सोहळ्यास माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार आहेत. पुरस्कार वितरणानंतर सुरश्री ही सुरेश वाडकर यांची सुरेल मैफिल होणार आहे. शनिवार आठ फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजता गीत रामायणाचे सत्तर वर्ष आणि राम मंदिर वर्षपूर्तीच्या निमित्ताने गीत रामायण सादर होईल. त्यात ऋतिक ऋषिकेश रानडे, अजित परब, प्राजक्ता रानडे, सोनाली कर्णिक आणि इतर सह कलाकार सहभागी होणार आहेत. आनंदोत्सवाची सांगता रात्री आठ वाजता अनाथांचा नाथ या ध्वनिफिती चित्रफितीचे पुनश्च प्रकाशन आणि एकनाथ लोकनाथ या ध्वनी चित्रफितीच्या प्रकाशनाने होईल. या सोहळ्यास ज्येष्ठ गायिका आशा भोसले उपस्थित राहणार आहे. त्यानंतर आशा भोसले यांची विशेष मुलाखत होणार असून अभिनेते निवेदक अभिजित खांडकेकर यांच्याशी संवाद साधणार आहेत. सूर आणि ताल यांचा अनोखा मिलाफ असलेल्या या आनंद उत्सव दोन हजार पंचवीसमुळे ठाणेकर रसिकांनी पर्व ठाणेकर रसिकांना पर्वणी मिळणार आहे. या संपूर्ण महोत्सवाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध अभिनेते आणि निवेदक अधोक्षज कऱ्हाडे करणार आहेत. दिव्येश केदार बापट या महोत्सवाचा समन्वयक असून सर्व रसिकांसाठी अत्यंत नाममात्र दरात संपूर्ण महोत्सवाच्या प्रवेशिका उपलब्ध आहेत. प्रवेशिका मिळवण्यासाठी येथे संपर्क साधावा.
यंदा आनंदोत्सव या कार्यक्रमाचं तिसरं वर्ष आहे. गेली दोन वर्ष गडकरीमध्ये हा कार्यक्रम साजरा केला गेला. यंदा गडकरीचं नूतनीकरण चालू असल्यामुळे ठाण्यातल्या दुसऱ्या मोठ्या का डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात हा कार्यक्रम आपण सादर करतोय. गेल्या दोन वर्षांप्रमाणेच यंदाही वेगवेगळे उत्तम कार्यक्रम आम्ही या कार्यक्रमाद्वारे, समारोहाद्वारे देतोय. पहिल्या दिवशी लता दिदींचा स्मृतिदिन असल्यामुळे अमृतलता हा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. दुसऱ्या दिवशी फ्युजन हा सूर आणि संगीत असा एक कार्यक्रम आहे. त्या दिवशी संध्याकाळी आठ वाजता पद्मश्री श्री सुरेश वाडकर यांना आपण पहिला जीवनगौरव पुरस्कार देणार आहोत. त्याबरोबर त्यांचा एक लाईव्ह कार्यक्रम पण त्या दिवशी ठेवलेला आहे. आठ तारखेला संध्याकाळी साडेचार वाजता गीत रामायणाला सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून गीत रामायणाचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. आणि त्यानंतर ठाण्यात प्रथमच श्री आशा श्रीमती आशा भोसले यांचा प्रकट मुलाखतीचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तो या त्यांची मुलाखत अभिजित खांडकेकर घेतील. असे या कार्यक्रमात तीन दिवसात पाच कार्यक्रम होणार आहेत या समारोहामध्ये. तर आमची सर्व रसिकांना विनंती आहे, या पाचही कार्यक्रमांना भरघोस प्रतिसाद देऊन हे यशस्वी करावेत अशी आमची इच्छा आहे.
कोण कोण मान्यवर येणार आहेत?
पहिल्या दिवशी कार्यक्रमाच्या उद्घाटनाला उद्योगमंत्री श्रीयुत उदय सामंत, नंतर परिवहन मंत्री श्रीयुत प्रताप सरनाईक, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि ठाण्याचे खासदार श्रीयुत नरेश म्हस्के उपस्थित राहणार आहेत. दुसऱ्या दिवशी सात तारखेला माननीय उपमुख्यमंत्री श्रीयुत एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते पद्मश्री सुरेश वाडकर यांना जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार आहे. आणि आठ तारखेला डॉक्टर श्रीकांत शिंदे हे आशाताईंचा सत्कार या संस्थेतर्फे करतील.
ओके.